श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वप्न हे आपल्या अवचेतन मनाचे प्रतिबिंब असतात. पण कधी कधी अशी स्वप्न पडतात जी केवळ कल्पना नसतात, ती असते एक दैवी संकेत असतो. स्वप्नामध्ये आपले पूर्वज दिसले तर याचा अर्थ नक्की काय असतो, काय ते आपल्याला सांगू इच्छितात, ते आपल्याला कोणत्या कर्माचा संदेश देत आहेत, चला जाणून घेऊया आजच्या या खास व्हिडिओमध्ये. पूर्वज स्वप्नात का येतात? पूर्वज म्हणजे आपले पितर. त्याच्या आत्म्यांचे आपल्या जीवनावर अदृश्य पण खोल प्रभाव असतो. गरुड पुराणानुसार, स्कंद पुराण आणि अनेक प्राचीन ग्रंथानुसार पूर्वज हे स्वप्नातून आपल्या नातलगांशी संवाद साधू शकतात. ते जेव्हा स्वप्नात दिसतात तेव्हा ती केवळ आठवण नसते, तर ती एक असते आध्यात्मिक चेतावणी, मार्गदर्शन किंवा पूर्वजांचा आशीर्वाद. स्वप्नातील विविध स्थितींचा अर्थ चला जाणून घेऊया. स्वप्नात पूर्वज कसे दिसले त्यावरून कोणता अर्थ लावायचा? टीप नंबर एक, पूर्वज आनंदी दिसत असतील स्वप्नामध्ये तर याचा अर्थ ते खूप समाधानी आहेत आणि आपल्या कुटुंबात शांती आहे. तुम्ही ते योग्य कर्म करत आहात हे समजावे. स्वप्नामध्ये पूर्वज रडत किंवा दुःखी दिसत असतील तर याचा अर्थ कुटुंबात वाद, अशांती किंवा पितृदोष निर्माण झाला आहे. काहीतरी अशुद्ध कर्म किंवा त्यांचे श्राद्ध तर्पण न केल्यामुळे ते दुःखी होऊ शकतात किंवा दिसू शकतात. स्वप्नामध्ये पूर्वज काही सांगत असतील तर अशा वेळी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्या. ते कधी कधी भविष्याचा इशारा देत असतात, जसे की कोणतं तरी मोठं संकट, निर्णय किंवा एखादी शुभ घटना. पूर्वज काही मागत असतील जर तुम्हाला स्वप्नामध्ये तर त्यांना पिंडदान, तर्पण किंवा अन्नदानाची गरज आहे. हे पितृपक्षात किंवा तुम्ही आमोशाला दिल्यास त्यांना शांती किंवा मोक्ष मिळतो. बऱ्याचशा जणांना प्रश्न असतो की अशा स्वप्नानंतर काय करावं? जर तुम्हाला असं स्वप्न पडलं तर घाबरू नका. यामागे प्रेम आणि चिंता असते, राग नाही. हे स्वप्न पडले तर हे अवश्य करा. पिंडदान व तर्पण. कोणत्याही अमावस्येला ब्राह्मणाला अन्नदान, तर्पण करून त्यांच्या आत्म्याला शांती द्या. गाय, गोरगरिबाला पाणी प्यायला देणे किंवा त्यांच्या नावे काहीतरी इतर पुण्य कार्य करा. सूक्त वाचन, मंत्र जप, विशेषतः ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम पितृभ्यो नमः चा जप नक्की करा.
आपण अनेकदा विचार करतो की हे फक्त मनाचे खेळ आहे का? वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही स्वप्न ही आपल्या अवचेतन मनात दडलेल्या भावना, आठवणी आणि अपूर्ण नात्याचं प्रतिबिंब असू शकतात. पण जेव्हा एकाच पूर्वजाचं वारंवार स्वप्न येतं तेव्हा त्याचा अर्थ गंभीर असतो हे समजा. तर मित्रांनो, पूर्वजाचं स्वप्नात दिसणं ही केवळ एक आठवण नसून ती एक आध्यात्मिक जबाबदारीची जाणीव आहे. आपण त्यांचा सन्मान, स्मरण आणि तर्पण केल्यास ते आपल्याला आशीर्वाद देतात. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, समाधान, यश नक्कीच येतं. मित्रांनो, जर तुम्हालाही असं स्वप्न पडलं असेल तर ते अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा व आपल्या मराठी मंगल या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा व तुमच्या मित्र मैत्रिणींना, बहिणींना, मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका, कारण अशाच आध्यात्मिक माहितीच्या गोष्टी आपण आणतच राहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.